श्री स्वामी समर्थ. मनातल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नक्की कोणती उपासना करावी? अनेक लोकांचे प्रश्न येतात, गुरुजी मनातल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नक्की कोणती उपासना करावी? आम्ही भरपूर उपाय केले, उपासना केल्या, तरीही आम्हाला काही फळ मिळालं नाही, तर विशेष काहीतरी उपाय सांगा. तर आज एक विशेष उपासना आपल्याला सांगणार आहे, ती आपण भक्तीने केली तर नक्कीच आपल्याला चाळीस दिवसांमध्येच त्याचा फरक दिसेल किंवा त्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल. प्रामुख्याने नवनाथ ग्रंथामधील चाळीसावा अध्याय हा सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी वाचन केला जातो. परंतु हा अध्याय वाचन करताना याच्यासाठी अत्यंत पावित्र्य आणि मनामध्ये शुद्ध भाव असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे घरातील पुरुष व्यक्तीने घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी आपण ही उपासना करू शकता. ज्या व्यक्तीची मनोकामना पूर्ण होत नाही त्याच्यासाठी घरातली पुरुष व्यक्ती कोणीही हा उपाय किंवा ही उपासना करू शकतात. आपल्याला सकाळी स्नान करून अत्यंत पावित्र्याने हा चाळीसावा अध्याय वाचन करायचा आहे. सलग चाळीस दिवस म्हणजे सव्वा महिना हा अध्याय आपण भक्तीने वाचन केल्याने नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतील. या अध्यायाची विशेष महती काय आहे? कामधेनू माता ज्याप्रमाणे सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करत होती त्याचप्रमाणे तेवढंच महत्त्व या चाळीसावा अध्यायाला दिलेलं आहे. परंतु एवढं लक्षात असू द्यावं, हा ग्रंथ अत्यंत पवित्र आहे, त्यामुळे या ग्रंथाचं पावित्र्य ठेवूनच आपण वाचन करावं, नाहीतर आपली मनोकामना पूर्ण होणार नाही. श्री स्वामी समर्थ.